आजची मोठी बातमी माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी केलेल्या शेतकऱ्यांविषयीच्या बेताल वक्तव्याविरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील करमाड येथे अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने जोरदार निषेध करण्यात आला या निषेध आंदोलनात तालुक्यातील शेकडो शेतकरी आणि शेतकऱ्यांची मुलेही मोठ्या प्रमाणात सहभागी झाली होती यावेळी जिल्हाध्यक्ष आबासाहेब भोसले पाटील महिला जिल्हाध्यक्ष वनिता शेडके करमाडचे सरपंच गणेश मुळे उपसरपंच सुनील तारो तसेच रमेश आघाडी कल्याण नाना उकिरडे रावसाहेब भावले आणि श्री कुलकर्णी यांचीही उपस्थिती होती शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न कुणीही करू नये असा कडक इशारा यावेळी देण्यात आला संघटनेने स्पष्ट केलं की शेतकऱ्यांचा अपमान सहन केला जाणार नाही आणि जर पुन्हा असं वक्तव्य केलं गेलं तर याहून मोठं आंदोलन उभारण्यात येईल त्यांच्या वतीने मी ह्या बप्पन गोळीकर त्यांना काही निषेध करतो आमच्याकरता कपडे आमचे काय काय द्या याला शेतकरी ह्या लोकांनी हिणवून टाकलं त्या माणसाला त्या माणसं आपणच केलं ज्या मग काय कामाचं आम्हाला काय द्या हे म्हणून आम्ही शेतकरी स्पष्ट करतो की याचा निषेध करतो याच्यामुळं नोंदणी करणं खूप साहेबांनी व्यक्त खूप केलेलं आहे की शेतकऱ्यांना भिकारी म्हणतोय पण शेतकरी भिकारी नसून तो स्वतः भिकारी आहे आणि त्यांनी जे शेतकरी होत स्वतःच्या अंगावर आहे की पासून खाना ते खाण्याचं तो तर ते उपाशी राहणार नाही तर शेतकरी होते त्याला फायदा भेटेल ना त्या हिशोबाने त्यांनी चुकीचं व्यक्त केलं आणि त्यांचं धरत अखिल भारतीय बुलराच्या संघटना छत्रपती संभाजीनगर आज या ठिकाणी माझे पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी दोन तीन दिवसापूर्वी एका सभेमध्ये शेतकऱ्याचा फार मोठा अपमान केला आणि सांगितलं की आमचा शेतकऱ्याचा बाप मोदीच आहे परंतु शेतकऱ्याचा बाप मोदी नसून शेतकरीच हा शेतकऱ्याचा बाप आहे त्यांनी सांगितलं की तुमच्या हातातला जो मोबाईल आहे ते सुद्धा मोदीचं आहे त्याच्यानंतर दुसरं सांगितलं तुमच्या अंगावरचे जे कपडे आहे ते सुद्धा मोदीचेच आहे ते सहा हजार रुपये शेतकऱ्याला आम्ही खात्याला टाकतो ते सुद्धा मोदीचेच आहे मला हे म्हणायचं आहे की जर पुरवठा मंत्री सात वेळा तो आमदार झाला आणि कोणाच्या बळावर जो आमदार झाला शेतकऱ्याने त्याला मतदान केलं आणि शेतकऱ्याच्या बळावर तो आज आमदार आहे आणि शेतकऱ्याला तो अपमान अपमानित करतो अशा प्रकारे तो बळीराजा संघटने ठिकाणी बमनराव लोणीकरांचा जाहीर निषेध करतो दुसरं सांगायचं म्हणजे असं की आम्ही शेतकरी हे खताची बॅग घेतो त्याच्यामागं आम्ही जी एस टी भरतो जे कपडे आम्ही खरेदी करतो त्याच्यामागं जी एस टी भरतो अशा प्रकारे शेतकरी एका कुटुंबातून पूरा गावातून लाखो रुपये जी एस टी मोदी शासन जमा करतं आणि सहा जर इश्यू केला तीनशे पासष्ट दिवस वर्षाचे सोळा रुपये पंच्याहत्तर पैसे रोज पडतो शेतकऱ्याला सहा जा। जर शेतकऱ्याचा आम्हा पैसा जी एस टी मार्फत शासनाला आम्ही या ठिकाणी जमा करतो आणि मोदी मोदी आमचा बाप नाही आहे आमचा शेतकरी हा बाप आहे तुझा बाप आहे तो मोदी आमचा नाही आहे म्हणून आम्ही या ठिकाणी बलराजा संघटनेतर्फे बमनराव लोणीकरांचा या ठिकाणी कर्मडवाश्यातर्फे पंचक्रोशी शेतकऱ्यातर्फे तरुण युवकातर्फे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो जाहीर निषेध करतो तुम्ही जरा आता निषेध करताय पुढे मी असाही इशारा देऊ शकतो बैराजा संघटनेतर्फे जर विधानसभेमध्ये काल काँग्रेसचे माझे विधानसभा अध्यक्ष नाना पटोले यांनी विधानसभा गाजून टाकली की जोपर्यंत बबनराव लोणीकर माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही विधानसभेचं कामकाज होऊन जाणार नाही अशी घोषणा काल झाली परंतु सत्ताधारी पक्षाला माज आलेला आहे भारतीय जनता पार्टीचे जे बबरलाव लो लोणीकर आहे त्याच्यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सुद्धा शेतकऱ्याचं जे आम्ही पैसा देतो मला त्यांना सांगायचं सा कुकुटळे शेतकऱ्याचे सा आम्हीच करतो साखरपुडे आम्हीच करतो दावे आम्हीच करतो आणि शेतकऱ्याला आम्हीच पैसे देतो कोकाटे साहेब तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आतापर्यंत कर्जमाफी का दिली तुम्ही कृषी मंत्री आहात तुम्ही ज्यावेळेस सत्तेवर आलात आणि सत्तेवर येऊन लोकांना बोलताबाला बळी पाडलं आणि लाडक्या बनवीला चॉकलेट दाखवलं आणि आज या ठिकाणी शेतकऱ्याला तुम्ही हे नव्हता जर कोणी शेतकऱ्या जर येणाचा प्रयत्न करीत असेल मी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि देवेंद्र फडणवीस आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी इलेक्शनच्या आधी सांगितलं होतं शेतकऱ्याची आम्ही कर्जमाफी देऊ सातबारा कोरा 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 करू म्हणून कर्जमाफी नाही पीक हिमाही नाही आणि जून महिन्यामध्ये शेतकऱ्याचे काम असतात आणि अशा कामा, कामा निमित्त शेतकऱ्यांना पैशाची गरज असते परंतु हे काही पैसा शेतकऱ्यांना या शासनाने दिलेला नाही म्हणून आम्ही बोला संघटनेतर्फे या ठिकाणी शासनाचा निषेध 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 करतो